महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचर कृती समितीच्या वतीने सर्व भगिनींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये जवळपास 11,000 अंशकालीन स्त्री परिचर आरोग्य उपकेंद्रात काम करतात आणि काम करत असताना मात्र सरकारने अंशकालीन स्त्री परिचरांचं अतिशय मोठ्या प्रमाणात शोषण ह्या व्यवस्थेने केलेलं आहे. महिनाभर काम करून 3000 रुपयेच फक्त मिळतात, ते सुद्धा वेळेवर मिळत नाही, 4-4 महिने मिळत नाही, हे आपलं दुःख आहे. त्याचप्रमाणे 100 रुपयेच फक्त केंद्र सरकार देतं आणि 2900 रुपये राज्याचं आपलं महाराष्ट्र सरकार देतं. या संदर्भात सातत्याने गेले आपण 15-20 वर्ष संघर्ष करत आहोत आणि त्याच्यातून एक चांगला प्रस्ताव महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाने तयार केलेला आहे आणि त्यामध्ये 21,000 रुपये अंशकालीन स्त्री परिचारांना दरमहा देण्यात यावे. अंशकालीन कर्मचारीऐवजी त्यांना पूर्णवेळ कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन प्रत्येक UPCला एक अंशकालीन स्त्री परिचाराला सामावून घेऊन त्यांना पूर्णवेळ कर्मचारी दर्जा द्यावा, हे अशा प्रकारचे <coughs> चांगले प्रस्ताव आरोग्य विभागानेच तयार केलेले आहेत आणि यासाठी आपण निवडणुकीच्या आधीसुद्धा त्यासाठी प्रयत्न करत होतो, आत्ताही प्रयत्न करत आहोत. आणि उद्या 7 मार्च महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती आदल्या दिवशी आपण धरणे आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावरती आयोजित केलेलं आहे कृती समितीच्या वतीने. मी आवाहन करतो की अतिशय कमी वेळात आपण नियोजन केलेलं आहे, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, कारण पाठपुरावा केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर सर यांना कोल्हापूरच्या अंशकालीन स्त्री परिचारांचे नेते ॲडव्होकेट बळवंत पवार, त्यांचे सर्व स्त्री परिचर भगिनी यांनीही निवेदन देऊन आपल्याविषयी त्यांना जाणीव करून दिलेली आहे. नवीन मंत्री आहेत, त्यांना समजून सांगण्याचे प्रयत्न आपल्या वतीने होतोय आणि म्हणून पाठपुरावाचा भाग म्हणून 10 तारखेला अर्थसंकल्प आहे, त्याच्या पार्श्वभूमीवरती उद्याचं 7 मार्च हे आंदोलन कृती समितीच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेलं आहे. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी 11 वाजेच्या आत 11 वाजेपर्यंत आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पोहोचावं असं आव्हान मी आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे करत आहोत. लढल्याशिवाय कोणती गोष्ट मिळत नाही याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे. म्हणून उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्या पाठपुराव्याला सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन कृती समितीच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने तमाम महाराष्ट्रात कार्यरत असलेल्या अंशकालीन स्त्री परिचारांना करतो. लढूया, पाठपुरावा करूया, नवीन मंत्री आहेत समजून सांगूया आणि उद्याच्या आंदोलनानंतर पुढची काय भूमिका ठरवायची तेही येणाऱ्या काळामध्ये कृती समिती ठरवेल. नवीन मंत्री महोदयांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की मला समजून घेऊ द्या आणि त्याप्रमाणे मी तुमच्या पाठीशी आहे असं ते म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या विश्वासाने आपण पाठपुरावा करूया इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. अंशकालीन स्त्री परिचर एकजूट जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे. उद्या भेटूया आझाद मैदानावरती.
सकाळी 11 वाजता ज्यांना ज्यांना शक्य ते अंशकालीन स्त्री परिचर ताईंनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.